नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्ष सर्वांना सुखा समाधानाचे जाओ.
आणि
31st आहे का येळामावश्याचा आहे?
तर व्हिडिओला सुरू नंतर इकडे बघा, हे ड्रायफ्रूट आहेत, खोबरं, काजू. मनीषा, शीतल, तू पण, अर्पिता पण, दिशा, तू लय शाणी.
सगळे मीच नाहीये. मोबाईल.
काहीतरी गोल गोल 31st चालू आहे वाटतं. 31st आहे का येळामावश्याचा आहे?
तर व्हिडिओला सुरू करते. माझी तब्येत थोडीशी डाऊन आहे, कारण भाचीच्या लग्नात धावपळ झाली आणि व्हायरल थोडंसं ताप, सर्दी, खोकला सगळंच आहे. व्हिडिओ शूट करणार नाही असं ठरवलेलं, सर बोलतात मी तुला मदत करतोय, तर चालेल. काय बनवते आजचा बेत काय आहे? सरांना नॉर्मली बाहेरचं खाणं जास्त आवडत नाही, मलाही जास्त आवडत नाही. 31stला आम्ही बाहेर जातो का? मी दिसते का की फक्त हेच दाखवत आहे? आज मला दाखवायचं नाही आहे. ओके, ठीक आहे. तर आम्ही जास्त करून बाहेर जात नाही. काय काय केलं ते दाखवते. हे आहे बाजरीचं पीठ आणि आत्ताच बाजरी जास्त म्हणजे आत्ताच झालेली आहे, त्यामुळं ताजी बाजरी आहे, गावाकडून आणलेलं आहे. तर अमावस्येला आमच्यात हा प्रकार असतो. हे बाजरीचे उंडे बोलतात, कन्नडमध्ये कडब बोलतात. त्याच्यासोबत इकडे दाखवा, कुकर उघडते मी. आणि ही आहे भजी, म्हणजे येळामोशा जे करतात सोलापूर साईडला किंवा उस्मानाबाद साईडला, ह्याला माहिती आहे काय बोलतात भजी. म्हणजे ह्याच्यामध्ये चुक्याची भाजी, पालक, बरेच 5-6 प्रकारच्या भाज्या असतात, जे रानभाज्या असतात ते सगळं. आणि आम्ही येताना आपण आलो कधी?
परवा. सर्व प्रकारचे कडधान्य.
हा नाही, कधी आलो आपण? तारीख 28 तारखेला.
बुधवार.
तर शेतातून काढून दिलं होतं, त्यामुळं तसंच व्यवस्थित ठेवलं होतं. आणि ह्या भाज्या इकडं मिळत नाही, चुका तर भेटत नाही ना. चुका, पालक आणि काय बोलतात चुकुंद्रा, बरेच काय काय भाज्या आहेत त्या सगळ्या 5-6 प्रकारच्या निवडले, स्वच्छ धुतले. आणि त्याच्यामध्ये आत्ता जे हे आहे शेंगा, भुईमुगाच्या शेंगा ज्या आहेत त्या आहेत, त्याही ओल्याच असतात. आणि त्याच्यामध्ये हरभरा, ढाळी बोलतात, इथं आहे, दाखवते मी तुम्हाला, एक ढाळी दाखवते.
दाखवा दाखवा, मी आणलंय सगळं.
हां, हे सगळं आणले, ह्याला ढाळी बोलतात. हे सगळे सोलून ह्याचे जे हे असतं ना, ह्याच्यामध्ये काय बोलतात तो याला, हरभरा, अहो सुकल्यावर हरभरा बोलतात.
हरभरा.
आणि हे सगळे असे सोलायचे, खूप मेहनतीचं काम आहे. आणि ते ह्याच्यामध्ये टाकायचं. काय काय असतं, तुरीच्या शेंगा असतात, दाखवा इकडं, तुरीच्या शेंगा, हरभरे, मूग, हे सगळं, आणि थोडंसं हे, आणि भाज्या असतात. बाकी तुम्ही ह्याच्यामध्ये बोरं, वांगी आणि दुधी भोपळा असं सगळं टाकायचं असतं. आणि आपली मुगाची डाळ, तुरीची डाळ, थोडीशी हरभऱ्याची डाळ, सगळं धुवून, भाज्या स्वच्छ धुवून बारीक चिरायच्या आणि त्याच्या नाही नाही म्हटलं तरी 7-8 शिट्ट्या घ्यायच्या. आणि हे आता असं मस्त घोटून घ्यायचं.
तर हे किती दिवस राहतं? दोन दिवस तरी राहतं भजी बोलतात. आणि ह्या भाज्या इकडे भेटत नाहीत. आणि ह्याला आता फोडणीला मी काय टाकणार आहे, कुठे गेलं, हिरवी मिरची ह्याच्यातही टाकली मी. आणि तुम्ही बोलतील हे कुकर दाखवा, एवढं जास्त का बनवलं, कारण हे कमी बनवायला जमतच नाही, एवढ्या भाज्या जमतात. तर आम्ही आज आणि उद्या जेवतो आणि देतो शेजाऱ्यांना. इकडं दाखवा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची ह्याची पेस्ट करायचं आहे आणि फोडणीला द्यायचं आहे. इकडं ताजी ताजी अशी गावठी कोथिंबीर आहे. हे झालं तिखट झणझणीत भजी आणि काय कडबच बोलते मी, आणि फळं. हे ज्वारीचे पण करतात, पण गावाकडे ह्याला असं करतात, गोल करतात, हे आलं का लक्षात. आणि पातेल्यामध्ये जे ऊसाचं म्हणते, ज्वारीचे पेंडे असतात ना, हां कडबा टाकून ते उकडून घेतात.
कडबा, कच्चा कडबा, कच्चा कडबा,
पण इथं मला कधी कधी भीती वाटते की आतपर्यंत ते हे होतील की नाही, म्हणून मी असे चपटे करते आणि मोदकाच्या भांड्यामध्ये मी चांगलं असं वाफवून घेते. त्यानंतर सगळ्यात जास्त काय आवडतं सरांना विचारा, सांगा.
गव्हाचं खीर.
हां, तर आमचा कॅमेरा सारखा सारखा असा वाकडा तिकडा फिरतोय, त्याच्यात काय झालं तर हे सर बोलतात दिसेल. तर हे आहे खपली गहू, ज्याला जोडगहू बोलतात आणि त्याला पाणी लावून असं कुटतात, त्याला बोलतात सडणं ना, हां मराठीत तो शब्द आहे, वेगळा होऊ शकतो. तर ते मी कुकरमध्ये शिट्टी घेतलाय आणि मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलंय आणि हे ओलं खोबरंही खिसून घेतलंय. त्याच्यानंतर इकडे बघा हे ड्रायफ्रूट आहेत, खोबरं, काजू, बदाम आणि खसखस हे थोडंसं तुपामधून परतून घेतलंय. हे असं झालं, ह्याच्यात थोडंसं मीठ आणि गूळ टाकायचं आणि चांगलं आपण जसं काय बोलतात लापशी बिपशी शिजवून घेतो ना, तसं शिजवून घेतो. आता मी तुम्हाला दाखवते ते तयार केल्यानंतर. तर पूर्ण सगळं त्याच्यामध्ये गूळ, सुंठ, जे काही मसाला आहे तो सगळं टाकलाय आणि गुळाचं करते, कोणी कोणी साखर पण टाकतं, पण गुळाचं खूप छान होते. अशी ही खीर झाली. हा असा आमचा 31चा बेत आहे, म्हणजे गव्हाची खीर, भजी आणि कडवं आणि त्याच्यासोबत अजून काहीतरी एक दोन अशाच काय बोलतात आपल्या गावाकडच्या गोष्टी ते दाखवतोय. हे पूर्ण करून घेते आणि ताट तुम्हाला पूर्ण दाखवते की कशा पद्धतीने काय काय आजचा म्हणजे जेवणाचा बेत आहे. कसं वाटतं जेवताना सांगताय की आता सांगताय?
जेवताना.
का बरं?
आता कधी बोलत बसलं की जेवण उशीर होईल.
हां, हे बरोबर आहे. चला ठेवून द्या कॅमेरा. ह्या भाजीसाठी मी फोडणी तयार करते. तेल तापलंय, थोडंसं जास्त तापलंय तर मला थांबावं लागेल. तर हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि मोहरी आहे, जिरे आहे, हे सगळं मी, आणि कोथिंबीर मेन आहे ते कोथिंबीर ताजी हिरवीगार.
असं मस्तपैकी फोडणी द्यायची, वरून हिंग टाकते, थोडीशी हळद आणि थोडीशी लाल मिरची, कारण का त्याचं चव येते. बाकी कसलाही मसाला नाही टाकत ह्याच्यामध्ये. तर हे परतून घ्यायचं आहे आणि ह्या भाजीत टाकायचं आहे. तुमच्याकडे कसे करतात ह्याची करण्याची पद्धत खूप वेगवेगळी आहे, पण ह्या सीझनमध्येच ह्या सगळ्या भाज्या भेटतात, तर तुम्ही आत्ता करू शकता. आता हे जी फोडणी टाकले ते चांगले मी मिक्स करून घेते. खूप मिस करते ह्या भाजीला, तरीही गावाकडची जी चव आहे ती चव ह्याला येतच नाही, कारण येळामावशेला भोगीला ही भाजी करतात आणि त्यावेळेस ती चव वेगळीच असते. येळामावशेला शेतात जाऊन मस्त जेवायचं असतं. बऱ्याच भाज्या ह्याच्यात मला भेटलेल्या नाहीत, तरी मला जसं जमतं तसं मी करते. आणि चवीस पुरतं मीठ टाकलं, अशी ही भाजी छान तयार झाली. आणि इकडे तुम्हाला मी हे दाखवते फळं, हे बघा कसे वाफ येतात, असं मस्त उकडलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करताय का सांगा. गव्हाची खीर आणि त्याच्यावरती हे भरभरून असं साजूक तूप. तर चला काय जेवायला. आणि आज आम्ही टेरेसवर जेवतोय, आजूबाजूला सगळेजण पार्टी करतायत काय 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 मागून, पण आम्ही असा घरचा मस्तपैकी सगळा बेत करून काय बोलतात चंद्राच्या उजेडामध्ये जेवायचं आहे, खुल्या आकाशाच्या खाली, जसं गावी जेवतात तसं. गेल्या वर्षी हे असाच काहीतरी आमचा बेत होता, तो व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. शेंगाची चटणी घेतले आणि ह्या आहेत भुईमुगाच्या शेंगा जे भाजून घेतलेत, आणि बाकी खीर आहे, बाकी सगळं वरती घेऊन गेलेत सर. टेरेसवर गेलं तुम्हाला मी चंद्र दाखवते. अंधार होता तर थोडीशी लाईटिंग लावली होती आणि दुसऱ्या बाजूला रेखाची पार्टी चालू होती, ती आली भेटायला. हा मग ही अशी लाज वाटत नाही मला सोडून पार्टी करते ही बाई.
हो, लवकर 11 वाजले हो. हे का हो?
रेखाने छानपैकी मॉकटेल देऊन गेलं होतं, ते आम्ही पिलो थोडंसं. त्यानंतर मी जेवण वाढते. तुम्हाला दिसत असेल इतकं गरम होतं फळं भाजी ते, आणि वरती थंड असं वातावरण होतं, चंद्राचा प्रकाश, त्यात आम्ही जेवतोय. तुम्ही बोलतील की मुली दिसत नाहीत का, ही मी भाजी वाढून घेते, त्याची वाफ बघा तुम्ही किती गरमागरम. आणि हे भाज्या गरमच खूप छान लागतात आणि ह्या थंडीच्या सीझनमध्ये बनवतात. ज्या काही आपल्या परंपरा किंवा रीती आहेत त्याच्यामध्ये जे आपले जेवणाचे प्रकार आहेत ना, ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. तर ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून करत जा. तर श्रद्धा नाही आहे, ती 30 तारखेलाच गेली होती आणि छोटी त्यांच्या मुलींचं काहीतरी 31चं ठरलं होतं गेल्या वर्षी, पण ती तिकडे गेली होती त्यांच्या त्यांच्या मित्रांबरोबर, त्यांना छान वाटतं. मग म्हणले ठीक आहे, आपण आपण एन्जॉय करूया, आम्ही बाहेर जास्त जाणं असं टाळतो. आणि तुम्ही पाहत असतील सर किती मस्त स्वाद घेऊन जेवत आहेत त्याचा. आहे सगळीकडे पार्ट्या चालू आहेत, त्यामुळं गाण्याचा आवाज आहे, त्यामुळे मला बॅकग्राऊंडला आवाज द्यावा लागेल.
अरे, ही कुठली चटणी आणली?
मस्तपैकी चंद्राच्या प्रकाशात आम्ही दोघं जेवत होतो. तर कधी कधी मी टेरेसवरती नक्की जाते. पौर्णिमा जेव्हा असते गावाकडे अंगणामध्ये जेवणाची पद्धत आहे, हे तुमच्याकडे आहे की नाही माहिती नाही. आणि त्यानंतर मला एक कॉल आला, त्यामुळं मला मध्ये जेवण सोडावं लागलं. सरांचं तेवढं जेवण झालं. त्यानंतर सर मला हे तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहेत, बघा काय काय दिसतंय तुम्हाला. साधं सिंपल असं घरगुती जेवण, पण खूप छान असा मस्त आमचा 31चा बेत जो होता तो छान झाला. आणि त्यानंतर अचानक मला भेटायला आल्या त्या माझ्या मैत्रिणी.
ए, ये ना इकडे.
वापिस वापिस
Happy New Year.
जोरा जोरा येड्या सगळ्या. ए चांगलं नाही बोललो, चांगलं. ए शीतल अच्छे से बोल, आवाज नाही आया.
अरे वर्षाने बोली आज.
हा.
अर्पिता बोल
अर्पिता बोल, थांब बोलते, खरंच Arpita चांगलं बोलते.
बोल का happy new year.
ए बोल अर्पिता बोल ना
Happy new year.
सबको हॅपी न्यू इयर.
नवीन वर्षाच्या
नवीन वर्ष सर्वांना सुखा
सगळ्यांना.
सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
समाधानाचे जाओ.
आणि हे बघा इकडे, आणि ह्या पहिले ह्या वर्षी मला भेटायला आले त्या खास.
हो, खास भेटायला हॅपी न्यू इयर करायला आलो.
आणि मी खीर घेऊन येते म्हणलं तर नको सांगतात त्यांना गावाची खीर.
शेवयाची पुढच्या वेळेला लक्षात ठेवा.
हा, मला आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम, आईस्क्रीम,
एक बॉटल पण आणायची वहिनी. या.
हा, हिला दुधाचं Ice cream चालतं, बाकी काही चालत नाही.
ice cream. चॉकलेट बोलली,
अगं
चला घरी.
चॉकलेट पण चालेल.
खरंच खीर चांगली आहे, चला ना वरून
नको राहू दे आता.
पुढच्या वेळ नाही नाही,
फेकून देते आता.
जाम खाल्लंय आम्ही वहिनी, कोंबडे कोंबडे वाचवलेत आम्ही असे, जाम खाल्लंय.
हा मला दिसला भजी कुणीतरी तळताना, भाऊजींना कामाला लावते दिशा,
भावाजीला बसवलेला तळायला नुसते खोटे.
म्हणजे नावाला ते व्हिडिओसाठी
सगळं आम्ही ते दिलेलं त्यांना तयार करून.
फोटो काढायला भाऊजी बसलेले ना.
कशाला कर. हा हा हा.
नाही तळलं त्यांनी, हात टाकायला
ए पार्टी कुठे गेली? मी तर घरीच केलं की.
ते काय गॅसच्या पुढे.
ए हिचं बरोबर आहे. आज बाहेर नाही जायचं जेवायला.
नाही.
हो, आज बाहेर नाही जायचं.
आज गेलं तर हाल होतात तिकडे, त्यापेक्षा
ए
नाही नाही, हा बोल, क्या बोल रही है?
घरी खाल्लेलं परवडतं. एक वर्ष आम्ही थंडा पिझ्झा खाल्लेला तर हो ना.
आणि ही बाई फोन करून अर्धा तास झाला नाही.
ए चला, एक ही आहे, आपण एक व्हिडिओ करू ना,
चलो.
हा चला,
म्हणजे ही रील काढेल आपली. इकडे इकडे
हा मला आता हे कामाला लावते, मी नाही करणार आहे. रीलची तयारी.
वर्षभर रील करणार, वर्षाच्या
नाही नाही,
हा हा.
पहिल्या दिवशी रील करणार कंटिन्यू.
आणि हिच्या डोक्यात
रील ना तुम्ही रील मध्ये
हे आपण बघितलं ते बघ.
काय मी कसल्या अवतारात आहे?
मी काढते, मी करते.
नाही हिचं स्टेप नाही नाही, हिचं स्टेप तर बघू ना आपण, तिची तयारी.
तुम्हाला काय वाटतं कोण का चांगल्या अवतारात आहे?
हे बघा, हे असे वेळेवर आम्ही तयारी करतो. कोणतं रील दाखवतो? हा जा.
काहीच नाही करायचं असं काय.
ए मग स्टँड आणलं असतं, मी रील करणार होत्या तर शाण्या.
ओके ना, हे बघ बघ.
हे कोणी रील कोणी बघतंय का?
हे
हा
हे पहिले
घे, डायरेक्ट घे, डायरेक्ट घे, डायरेक्ट घे,
डायरेक्ट घेऊ. हा थांब, दे मला मोबाईल दे, घेते.
तुम
डायरेक्ट घे.
हा हा
लोग आगे करो.
हम लोग पीछे बकरे पहिले.
थांबा, माझा मोबाईल ठेवते, मोबाईल काढा.
हा हा
ए थांबा का.
काढले बिडले तर
हा
नाही पहिले
पहिला हे, हो हे बघ,
हे रीलची तयारी बघा कशी असते.
तेच नाही पहिले पण.
असं असं करायचं बघ, नंतर हो हो, नंतर right hand, left hand.
मोबाईल ठेवा खाली आणि द्या. मी काय व्हिडिओमध्ये दिसत नाही हे तुमच्या लक्षात आलं असेल.
ए चितने
Happy new year.
दिसते का? दिसतोय का आम्ही सगळे?
Happy new year.
Happy new year.
हे कसं काय खीर आहे का काय?
केक केक
झोपेत पण खीर दिसते.
कुठं खीर दिसते?
न्यू इयर पिल्लू.
हे बघा सगळ्यांचे फोन यायला लागले तरी यांचं रील मध्येच लक्ष आहे.
हा, ठेवा रील बनवू मम्मी.
<laughs> तेव्हा रील बनवणार.
आम्ही 3 and 4 आहे, 3 and happy new year.
Hello.
Happy new year.
Happy new year.
हे
तुझ्या घरी आहे खाली.
तुझ्या घरी आलो ना आम्ही, खाली
हाँ,
कोण आहे?
तुमच्या एरियात आलोय.
कोण आहे का?
के साथ ही हो. हाँ, हेलो.
हो.
नहीं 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 नहीं, हैप्पी न्यू ईयर.
कुणाच्या घराच्या इकडे आहे? आमच्या घराच्या इकडे.
हो, संगीता.
इकडं कोण आहे?
संगीता वर्तक.
ओके, हा ते सगळे सोबत आहेत का मुली? हा. ऍक्सिडेंट झाला काही झाला तर मी ओळखत नाही तुम्हाला कुणाला. हे गाड्या येत आहेत मागून पुढून.
नंतर खाली आणि नंतर वरती.
हा एक वर्षांनी केलं, बाकीचे तिघे काय करणार आहेत मागे?
चल.
तिकडे कुठे आलं वहिनी?
ए तू चल चल लवकर, बाजू रस्ते में
<laughs>
सरळ जा.
जाएगा. चल.
मला कामाला लावलं याने.
काय लावशील त्यांना त्या?
ते मुझे सांगितलं तिकडे.
हा ए टायमर लावते थांब.
अगं हे तुला हलत नाही, हे असं असं पुढे आणि मागे.
सगळ्या सोबत आहे, सगळ्या सोबत आहेत, एकाचाच फोन आहे तरी वेड्यासारखं करतात.
ए भागू आहे का? भागू काय?
कोण कोण आहे?
भागू नाहीये. भागू नाहीये.
इकडे बघ, इकडे बघ.
आता
अरे तुम्ही इथंच आहेत सगळ्या.
लाईट आहे.
ए ए ह्याला बोलतात वेड्याचा बाजार. इथंच आहेत, इथंच आहेत, सगळ्या इथंच आहेत, हे इथंच आहेत. <laughs> ते असं कोण करतं का? हे एकाच ठिकाणी असून सगळ्यांनी मोबाईल काढणं गरजेचं आहे.
3 and 4.
हे बोलतात वेड्याचा बाजार. कोणी कोणी व्हिडिओ कॉल? मनीषा, शीतल, तू पण, अर्पिता पण,
सगळे सगळे
सगळे
दिशा तू, तू लय
मीच नाहीये.
सगळे.
शाणी.
मोबाईल आहे.
हे याच्यामध्ये जायचं असतं बघ, याच्यामध्ये जायचं आपल्याला, चालत
सगळे एकाच ठिकाणी आहेत. कशात?
मग मी तेच
जायचंय.
हिचं रील मध्ये डोकं.
सांगते ना, मग तू काय करते?
फर्स्ट वाले नाही, फर्स्ट वाले मध्ये जायचंय.
काय झालं?
आली का भाग्यश्री?
कुठे गेले भाग्यश्री?
बघ ना, हा मग हे जम्प करायचंय.
पळायला ते पण आपण उभे राहूनच करतो.
का पळायला गेले? हा आणि मला नव्या वर्षाचं गिफ्ट दिलं.
हे बघ, हे
काय आहे ग? जॅकेट आहे, शूटर.
घ्या, घेऊन टाकाय.
ए लवकर घे रे तू आता, ते नंतर सगळं.
हा नाही येणार आहे, परत परत घ्यायला लावतात. थांबा <laughs> दाखवा इकडं. ह्या 31ला का आलेत माझ्याकडे शे?
बघा
हा
घागरा
काय
हा
द्यायला तुम्ही घेत नाही म्हणून.
घागरा चोली, दुसरं लग्न आलं, नवरी बदलली
हा हा
नवरी बदलली तरी घागरा
म्हणून घेऊन आलो.
हा
जुन्या नवरीकडेच राहिला.
जुन्या नवरीकडेच होता.
आणि हा कुठं टाकला तर मला माहिती नाही. ए चला परत एकदा happy new year.
नाही बरोबर. चलो happy new year वहिनी.
Happy new year.
Bye bye.
Bye. तुम्ही जपून जा. काय
2023 गेला, 2024चा आपण मनापासून स्वागत करूया. आपल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या पूर्ण हो, त्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करा, तर यश नक्कीच आहे. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.